बातमी कोकणातल्या राजकारणाची आहे. रत्नागिरी शहरामध्ये निलेश राणे यांच्या अभिनंदनाचे बॅनर्स झळकलेले आहेत. कुडाळ विधानसभा मतदारसंघातून निलेश राणे धनुष्यबाण चिन्हावर विजयी झालेले आहेत. दरम्यान या सगळ्या संदर्भात सविस्तर आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी, पाहूया.
सिंधुदुर्गमधील कुडाळ मालवण मतदारसंघामधून निलेश राणे यांनी विजय मिळवलेला आहे आणि त्यांच्या विजयाचे अ, अभिनंदन करणारे बॅनर जे आहेत ते सध्या रत्नागिरीत भाजप कार्यकर्त्यांकडून लागलेले पाहायला मिळतात. निलेश राणे यांना रत्नागिरीत मानणारा मोठा कार्यकर्ता वर्ग आहे आणि त्यांच्याकडून सध्या निलेश राणे यांच्या अ, अभिनंदनाचे बॅनर अ, रत्नागिरीत झळकलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये ज्या प्रमुख लढती होत्या त्यामध्ये क- सिंधुदुर्गातील कुडाळ मालवण मतदारसंघातील ही देखील एक प्रमुख लढत होती, कारण या ही लढत शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी होती. अ, या ठिकाणी अ, शिवसेनेकडून म्हणजे शिंदेच्या शिवसेनेकडून निलेश राणे हे विधानसभेच्या निवड अ, विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले होते, तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून वैभव नाईक हे पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले होते आणि त्यामुळेच या लढतीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. पण या अटीतटीच्या लढतीमध्ये अ, निलेश राणे यांनी बाजी मारत वैभव नाईक यांचा पराभव केलेला आहे आणि ते पहिल्यांदाच विधानसभेमध्ये पोहोचलेले आहेत आणि त्यामुळेच त्यांच्या विजयाचा उत्साह जो आहे तो रत्नागिरीतही पाहायला मिळतोय आणि अ, त्यामुळेच त्यांच्या अभिनंदनाचे बॅनर जे आहेत ते रत्नागिरीत ठिकठिकाणी भाजपकडून लागलेले पाहायला मिळतात. भाजपच्या कार्यकर्त्यांनी हे बॅनर अ, लावलेले आहेत आणि त्यामुळेच त्यांच्या या बॅनरची अ, चर्चा होत असलेली देखील आपल्याला पाहायला मिळते, कारण अ, निलेश राणे अ, यांना मानणारा मोठा वर्ग रत्नागिरीत देखील आहे आणि विशेषतः भाजपमध्ये देखील त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे आणि त्यामुळेच या बॅनरची चर्चा सध्या रत्नागिरीत होत असलेली पाहायला मिळते. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Ratnagiri.